परभणीमध्ये संजय जाधव बोलत आहेत.
आरोप केला होता ना, लक्ष्मी अस्त्राचा वापर केला.
आत्ताही चला, आता तुम्हाला चालूच आहे, रात्रभर बी चालूच होतं. पोलीस प्रशासन सगळं त्यांच्या सोबत होतं आणि त्यांच्या देखरेखीखालीच त्यांचे काही पिलावळं या ठिकाणी लोकांना प्रबोधन देत होती, मताला पैसे वाटत होती. पोलीस आले की पळून जायचे, पोलीस बी इकडे आत नाही जायची, इंटेरियरला रोडनंच पळायची. हे सगळं बघितलं आम्ही. पण ठीक आहे, शेवटी परभणीकर हे सुज्ञ नागरिक आहेत आणि त्यांना माहिती आहे की ही लोकशाही जिवंत ठेवण्याच्या पार्श्वभूमीवर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान या ठिकाणी देशाच्या टिकवण्यासाठी परभणीकर जनता ही निश्चितच मशाल चिन्हासमोरचं बटन दाबल्याशिवाय राहणार नाही, याचा आत्मविश्वास नाही, अति आत्मविश्वासाने मी या ठिकाणी सांगतो.
ते असं म्हणाले की माझी नार्को टेस्ट करा आणि त्यांची देखील नार्को टेस्ट करा, म्हणजे तुमची देखील नार्को टेस्ट करावी अशी.
कशाच्या संदर्भात
पैसे वाटताय किंवा इतर जे आरोप होत आहेत?
बिलकुल याच्यासाठी करायला तयार हरकत नाही, 100% मी ह्या मताशी सहमत आहे, त्यांचं अभिनंदन करीन. पण एकदा होऊन जाऊ द्या की कुठून कुठून पैसे आले, कसे कसे आले, कोणी कोणी मंत्र्यांनी तुमच्याकडे आणून पैसे दिले रात्री बेरात्री, तुम्ही कोणाकोणाकडे दिले नंतर, त्याच्याजवळ माझ्याजवळ काही पुरावे पण आहेत, पण या विषयावर बोलत नाही. पण नार्को टेस्ट करायला मी कधी तयार आहे, अर्ध्या रात्री बोलले तरी तयार आहे.
4 तारखेला माझा विजय होईल, त्याच दिवशी मी परभणीत घर घेणार असं ते म्हणाले.
आता घर घ्यायची त्याला वेळच येणार नाही. अरे ना, हारले तरी तुम्ही घर घ्या हो, जिंकल्यावरच कशाला, हारल्यावर सुद्धा घर घेतो म्हणा ना. तुम्ही जर परभणीकर आहात, परभणीतून निवडणूक लढलात, मी हारो का जिंको, तुम्ही परभणीत घर निवास केलं पाहिजे. जिंकल्यावरच करतो का, हारल्यावर नाही करत.
नक्कीच आपण पाहतो की त्यांची कन्या आहे, त्यांच्या कन्याचा हा पहिलाच मतदान आहे. कसं बघशील तू आज पहिला मतदान करायला तू चालली वडिलांसोबत?
आज माझं पहिलं मतदान आहे आणि मी खूप कॉन्फिडंट आहे आज मतदान करायला, कारण माझं पहिलं मतदान माझ्या वडिलांनाच असेल आणि त्यांना माझ्याकडून ऑल the best.
एक तरुणी म्हणून तुझ्या काय काय अपेक्षा आहेत या निवडणुकीतून?
तरुणी म्हणून माझ्या अपेक्षा असं म्हणजे
देशासाठी काय अपेक्षा आहेत तुझ्या, किंवा काय नवीन वाटतंय तुला? लोकशाही बळकट
लोकशाही बळकट करावी आणि
जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा,
जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, परभणीचा विकास व्हावा. Thank you.
आपण पाहिलं तर हे होते बंडू जाधव आणि त्यांची कन्या आता मतदानाला ते मतदान केंद्रावरती आलेले आहेत. कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, Pudhari News, परभणी.
तर परभणीमध्ये संजय जाधव हे आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावत आहेत. परभणीमध्ये यावेळेला आपल्याला तिरंगी लढत अनुभवायला मिळणार आहे आणि पुन्हा एकदा विद्यमान खासदार असलेले संजय जाधव हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आज 8 मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे.
लोकशाहीच्या मध्ये कशी हुकुमशाही स्टेप बाय स्टेप लादल्या जाते आहे, हिचा विरोध करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी लोक मतदानातून आपला रोष व्यक्त करतील, या ठिकाणी या निमित्तानं सांगतो.
नार्को टेस्टचा विषय असा होता की गेले 3-4 दिवस पाहतोय आम्ही की पैसे वाटपाचा निर्णय चालू होता. कुठून कुठून पैसे आले, कसे कसे आले, कसे कसे नंतर कोणाकोणापर्यंत पोहोचले, तिथून कोणाकडे पोहोचले. काल दिवसा ढवळ्या लोक पैसे वाटत होती आणि ती आम्ही उघड्या डोळ्यानं बघत होतो. पोलीस प्रशासनाला सांगत होतो, पण पोलीस प्रशासन तेवढं गांभीर्यानं घेत नव्हतं. ही या देशाची लोकशाहीची थट्टा झालेली आहे.